ಖತರ್ನಾಕ್ ಕ್ವಾಲಿಟಿ ಹುಷಾರ್ ಬಿಲ್ಲ.
ಓಯ್ ವೀಸ್ ಗಪ್ಪ ಹಾಕಿ.
ಏ ಮರೆ ಯಾವ ಹೆಚ್ಚದ ಆಲ್ರೆಡಿ.
ಹಾ,
ಮಿರ್ತಿ ಗಾಡಿ ಹೊಡಿತಾವ, ನೀ ಮಾಡ್ಕೊಂಡ್ಬಿಡು.
ಆಕಿ ಗಾಡಿ ಬಂದ್ರೆ ಒಂದ್ ನಿನ್
ಅದೇ ಹೊಡಿತಾನ ಗಾಡಿ ಕಳ್ಸಿದಾನ ಅದೇ.
ಆ ಮೂತ್ರ ಬಲ್ಸಿ ಬಿಡ್ತಾನ ಅದೇ ಅದೇ ಕುರಿ ಬಿಡವ
ಹ್ಮ್
ಇಲ್ಲ
ಅದ್ಯಾ ಸಮರ್ಥ.
ನಮಸ್ಕಾರ मित्रांनो, N R S comedy show वरती तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तोपर्यंत आमच्या मामाचं इथे स्वागत झालेलं आहे. ಅವ್ರಿಗೆ ಹೇಳ್ಬಿಡ್ತಾನು ಏನಂತಾರ ನೋಡ್ತಾನೆ. ನಿಮ್ಮ ನೀವು ಅವ್ನ ಕಾಂಟ್ಯಾಕ್ಟ್ ನಂಬರ್ ಕೊಡ್ತಾನು, ಅವ್ರ ನಿಮ್ಮಲ್ಲಿ ನೀವು ಮಾತಾಡ್ರಿ. ನೀನು ಫೋಟೋ ಬಿಟ್ಟೋ ಬಿ ಡೈರೆಕ್ಟ್ ಒಂದು ಹೇಳ್ಕವ್ರು ಹ್ಞೂ ಅಂದ್ರೆ ನೀ ಅವ್ರಿಗೆ ಬಿಡು, ಅವ್ರು ನಿಂಗೆ ಬಿಡ ಹೇಳ್ತಾರು.
ಇಲ್ಲ
ಹಿಂಗೆ ಮಾಡ್ರಿ. ನಾನು ನಡಕ್ ಹಾಕಿ ಮತ್ತೆ ನನ್ನ ಹೆಸರು ಖರಾಬ್ ಆಗೋದು ಬೇಡ.
ಅಗ ಎರಡ್ ತಗದೆ ಗಬ್ಲ ನಂದು.
ಹಲೋ ಹಲೋ ಆಯ್ತಾ?
ಐವತ್ತು ಸಾವಿರ ಅಂತ ಸಣ್ಣದ ಎರಡು ಮೇಲೆ ಶಾದಿ ಮಾಡಬಾರ್ದೇನು ನಾವು.
नमस्कार मित्रांनो, तर हे कलर असं काय यायला लागलंय मला पण काय कळणार, थांबा जरा.
ಅಲ್ಲಿ ವಿವೇಕ ಕುಕ್ರಿ ಬಿಡ್ತಾ ಬಿಡ ಸೇರಂಗ ಬಿಟ್ಟು ಕೊಡೋದು ಹೊಡದ್ ಬರೋದ್ರ
हे कलर असं काय यायला लागलं का?
ನಾ ಏನ್ ಹಾಕ ನನ್ ಕೇರ ಕಲರ್ ಬಿಡ್ರಿ.
ಹೋಯ್ತಲ್ಲ.
ಅವಂಗ ಜಗ್ಗಿ ಹೋಗಂಗಿಲ್ಲ ಅವ.
ಇಲ್ಲ
ಅಲ್ಲಿ ಬಿಳಿ ಕಾಕು ಕುರಿ ತಕ ಅವನು ಯಾಕೆ ಬೇಕ ಹೇಳೋದು ಅರ್ಥ ಮಾಡ್ಕೋದ್ ಬರ್ರಿ.
काय असू दे, कलर काय चेंज होणार आहे. पोरं बघा कॅरम खेळात ठीक आहे. हा, मला काय सांगायचं होतं मित्रांनो, तर थोडंसं बोलायचं आहे जरा दोन मिनिटं. चला बाहेरच येतो मी. समर दिन्या ಕುರುಗ ತೊಗೊಂಡು ಹೋರ ಅಲ್ಲಿ ಬೇಬಿ ಕಾಕು ನಿಂಬಲ ಬಿಬಿ ಇಂಬಲ ಇವ್ನ ಮರಿ ಉಚ್ಬಿಡು. ಬರ್ತೈತೆ ಅವನೇ ತಾನ ಒದರ್ತಾನಿಲ್ಲ ಅವನು ಉಚ್ಕೋನ ಒದರ್ತಾನ. ಹರ್ರೇ ಬಾ ಬಾ, ಹರ್ರೇ ಬಾ ಬಾ ಬಾ. मित्रांनो दोन मिनिटं सांगतो, दोन मिनिटं जरा शेळी मारून येऊन येतो पोरग्याकडं. हर्रे ये इले तो समर ಇಲ್ಲೇ ಐತೆ ಉಚ್ಕೊಂಬಾಲ. ಪಂಕ್ಯ ಝೋಟಿ ತೊಗೊಂಡ್ ಮಾನ್ಕಾಯಿ ಇಳಿಸ್ತೇವನೆಲ್ಲ. ಹಾಂ ತೊಂಬರೋ ಝೋಟಿ ಇಕ್ಕಿ ದಡ್ಡವನ್ ತೊಂಬರೋ.
ಇಲ್ಲಿತ್ಲ ಇಲ್ಲಿತ್ಲ ಕೆಂಪ್ ಜೊತೆ ಆ ಹಿರಿಯ ಬರ್ತೈತಿ ಕರೆ.
ಹಾಂ ಆ ಝೋಟಿ ಬರೋಬರಿಲ್ಲ ಅದನ್ನ ಹೋದಾರೆ ಆಮೇಲೆ ಅವ್ರ ದರ್ಶನ ಮತ್ತೆ. मित्रांनो हे फिल्टर कुठलं घातलं काय कळणं झालंय हो, चेंजच होईना.
ಎಷ್ಟು ಜೊತೆ ಬರಬೇಕು.
ಜೊತೆ ನಂಬರ್ ಕಾಂಬ ಜೊತೆ
हां, काय सांगतो म्हणत होतो ना, तर बघा गेल्या काही वर्षामागं म्हणजे आता गेले दोन वर्ष माझ्या हातात जरा प्रॉब्लेम झाला होता.
ಆಗಲೇ ಇತ್ತು.
मग मी कामाला जात नव्हतो. मग ह्याच्याकडनं त्याच्याकडनं भरपूर लोकांच्याकडनं उसनं पैसे घेतलेलो. तर आता एक तीन महिने झाले, दोन तीन महिने झाले मी काम सुरुवात केलं आहे. दोन महिने तर पूर्ण झाले, तिसरा चालू आहे.
ಜೊತೆ ನಂಬರ್ ಹೋ ಹನ್ನ ಹರಿತಿದ್ಯಾ ಬಾವು.
कमीत कमी एक पन्नास हजार रुपये कमवले मी तीन महिन्यात. खरं
ರಾಮ
ह्याचं घेणं त्याचं घेणं झालंय ना, ते द्यायलाच पैसे पुरेना. म्हणजे मला एवढं सांगायचं आहे की जीवनात कितीही वाईट दिवस येऊ देत, खरं जेवढा
ಆದ್ ಮನ್ಯಾಗ
ನೀನು ಕುಡಿಯುತ್ತಲ್ಲ ರಮ್ಯಾ?
वेळ तुम्ही व्यस्त राहणार कामात तेवढं तुम्ही सुखी राहणार.
ಹಾ, ಅಲ್ಲ ಹುಚ್ಚ
नाहीतर माझ्यासारखं झालं तर लय वाईट होतंय, अवघड होतंय. किती पण पैसा आणा, परत घरात रुपयाला भिकारीच बनताय तुम्ही उसनं घेतला तर लोकांच्याकडनं. त्यामुळं किती लाख अडचणी येऊ दे, थोडंफार का होईना तासभर राबायला भेटत असेल, तासभर मिळवायला भेटत असेल तर मिळवायलाच पाहिजे.
ಓಯ್, ನಂಗೆ ಗೊತ್ತಿತ್ತು.
शो मी शिकलेला धडा आहे मित्रांनो. तर मी काही वेळ अजून पण टाइमपास करतोय, खरं माझं ते टाइमपास नाही, मी व्हिडिओ बनवतोय. व्हिडिओ बनवण्यासाठी मला टाईम द्यायलाच पाहिजे, मग मी व्हिडिओ बनवण्यात तो टाईम देतो.
ಫಸ್ಟ್ ಹಂಗ
तर एवढाच फरक आहे मित्रांनो, कारण की मी व्हिडिओ बनवलं तरी मला फायदा आहेच, आज फायदा नाही, कारण की अजून भरपूर काय काय व्हायला पाहिजे, त्यावेळेला मला फायदा होणार. खरं त्याचा फायदा पुढे मला होणार, मी कामच करतोय एक प्रकारचं ते सुद्धा. त्यामुळे मला काय एवढंच सांगायचं होतं, मिळालेल्या वेळेत इकडं तिकडं वाया घालवण्यापेक्षा तुम्ही कामात व्यस्त राहा, काम करत राहा आणि उसणं कोणाकडनं जास्त करून करू नका. परिस्थिती आल्यावर करायला लागतं, खरं परिस्थिती ते येण्यासारखं पण आम्हीच करून घेतो, डायरेक्ट परिस्थिती येत नाही ते आपल्यावर. मला पक्का अनुभव आहे, मी स्वतःच कारणीभूत आहे त्याला, त्या परिस्थितीला.
ಪಂಕ್ಯಾ ಪ್ರೀತಿ ತಾಗ
कारण की मला कामावरनं फोन यायची,
ಮನುಷ್ಯ ಅವಿಸ್ತು ತಗೋರ್ನ
ए पंक्या झोटी तोंड येरी ಹಂಗ ಏರಿದೆ,
ಇಲ್ಲ ಜೊತೆ ಇಲ್ಲ ಮತ್ತೆ ಏನು?
ಏ ಜೋಟಿ ಇಲ್ರಿ ಕೈ ಇಳಿ, ಅವ ಬೇಡ ಅನ್ನತ್ತಾನ ಇಳಿ ಯಾಕೋ ಜಲ್ಸ್ ಬೇಡ. तर एवढं सांगायचं आहे मित्रांनो, मी आज म्हणजे ज्या कंडिशनमध्ये आहे त्याला कारण, हां त्याला कारण मीच आहे.
ಜೊಟಿ ಹೋದ.
कसं म्हणजे सांगतो बघा, मला कामाचे फोन यायचे, भरपूर फोन यायचे. मी आपल्याला अगोदर सांगताना चुकीचं मार्गदर्शन भेटलेलं. यूट्यूबमध्ये एवढा पैसा आहे, यूट्यूबमध्ये एक दोन व्हिडिओ Viral झाले की पैसाच पैसा आहे, तुमचं लाईफ चेंज होणार, तुमचं जीवनमान राहणीमान सगळंच बदलणार.
ಅನ್ನ ಕಡೆ ಏನು ಕನ್ಫರ್ಮ್ ಇಲ್ಲ.
मग आम्ही विचार केला नाही, खोळी एक नंबर खोळी म्हणजे आम्हीच, आम्ही नाही मी, आम्ही नाही मी एक नंबर खोळा. होय होय चेंज होणार. रोज दोन तीन हजार राबत होतो, मला रोज दोन तीन नाही रोज दहा हजार राबायची विचार पडली.
आशा वाढत गेली, आशा निराशा केली. आज मला शंभर मिळू दे, खरं माझं वेल्डिंगचं काम असेल तर मी सगळं सोडून फर्स्ट वेल्डिंगच करतोय, करणार सुद्धा. कारण की मला पक्का अनुभव आले की तुम्ही जे शिकलाय, तुम्ही जे केलाय आधीपासून ते काम कधी सोडायचं नाही.
मान काय ना.
पंख्या गेले तर, कारण की मी राबत असतो त्यावेळेला मला फोन येत होती, त्या फोनला रिसीव करून मी टायमात कामावर गेलो असतो तर मी पैसे रोज मिळवत असतो आणि काहीतरी मी कोणाकडनं उसणं बिसणं घेतलो नसतो, मग ह्या परिस्थितीला आलो नसतो. तर त्यावेळेला कोणाचं तर ऐकून, कोणाचं तर व्हिडिओ बघून, कोणी तर ते त्यांच्या व्ह्यूसाठी, त्यांना चार पैसे मिळण्यासाठी काय तर फालतू सांगितले ते ऐकून आम्ही लागलो, मी लागलो यूट्यूब व्हिडिओच्या मागं. म्हणजे यूट्यूबमध्ये लागायचं कारण पैसे मिळतात म्हणून नाही, खरं सांगतो, खरं लाईफ चेंज होतंय म्हणून आणि माझं स्वप्न पूर्ण होतंय म्हणून लागलेलो मी. खरं आज पैसे मिळवणं एवढं गरजेचं झाले मला की भरपूर गरजेचं झाले. कमीत कमी तीन महिन्यात मी आठवड्याला एकट्याला तरी पैसे देतोय घेतलेलं उसणं, आणि ते थांबल्यात एवढे दिवस ते महान व्यक्ती म्हणायचे माझ्यासाठी, मागत नाहीत सुद्धा. कधी कधी तर मागतात, गरज असली की फोन करतात, नाही रे भावा माझं कंडिशन असं आहे म्हटलं की ठीक आहे असं म्हणतात. तर ते माझ्यासाठी महान व्यक्ती आहेत. तर सांगायचं तात्पर्य एवढाच आहे मित्रांनो, कामं सोडून काही करू नका, यूट्यूब पण करू नका, फेसबुक व्हिडिओ, इन्स्टा व्हिडिओ, काही रील्स बिल्स काय कामं सोडून करू नका. कामं करत करत करा, हा फायदा आहे नाही असं नाही. तुमचे जर व्हिडिओ मिलियनमध्ये चालले रोज रोज रोज, किंवा मोठे व्हिडिओ लाख दोन लाख रोज व्हिडिओला व्ह्यूज यायला लागले, आठवड्याला लाख दोन लाख व्ह्यूज यायला लागले मोठमोठे पंधरा दहा मिनिटाच्या व्हिडिओला, तर फायदा आहे नाही असं नाही, चांगला फायदा आहे, भरपूर मिळवणार, यात काही वाद नाही. खरं तिथंपर्यंत जाण्यासाठी तुम्हाला एवढं एवढं राबायला लागते, एवढं कष्ट घ्यायला लागते, एवढं काय काय सोसायला लागते, एवढं मेहनत घ्यावं लागते. तिथं तुम्ही जेवढं कष्ट घेणार आहे, तेवढं मेहनत घेणार आहे, तेवढंच तुम्ही जे काम करताय त्या कामात डोकं लावून तिथं मेहनत, डोक्याचा वापर करून मेहनत केला, आठ तास करताय तिथं जर बारा तास मेहनत केला तर खरोखर भरपूर काही मिळवू शकता. ह्या यूट्यूबपेक्षा कमी टायमात अफाट मिळू शकते. मी फॅब्रिकेशनचं काम करतो. फॅब्रिकेशनमध्ये भरपूर प्रकार आहेत, त्यातलं मी सध्या करतोय रूफ काम, ग्रिल काम आणि रिलिंग काम. मला त्यात अजिबात इंटरेस्ट नाही. त्या कामात शंभर टक्केमधलं नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के इंटरेस्ट नाही मला. Zero point zero one percent interest आहे, तो म्हणजे माझं घर घर कुटुंब चालवण्यासाठी.
कारण की ते पण नाही काम केलं तर मला पैसे नाही भेटणार. मग पैसे नाही भेटले घर कसं चालणार? म्हणून मी करतोय ते काम. नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के मला इंटरेस्ट आहे फॅब्रिकेशनमध्येच. खरं कुठल्या कामात काहीतरी नवीन शोध लावायचं, काहीतरी नवीन बनवायचं. खरं ते बनवण्यासाठी थोडंसं खर्च आहे, थोडंसं मेहनत आहे, थोडंसं साहित्य लागणार आहे, थोडंसे मशिनरी लागणार आहे. मग ते घेण्यासाठी माझ्याकडे आता भांडवल नाही किंवा वेळ, ते आता सध्या तरी करण्यासाठी माझ्याकडे वेळ नाही. कारण की मी दुसऱ्या ह्या यूट्यूबमध्ये गुंतलो आहे, या फेसबुकमध्ये गुंतलो आहे, या इन्स्टामध्ये गुंतलो आहे. मग इथं पण मला भरपूर लोकांनी भरपूर काही बोलल्यात, म्हणून मला हे सोडायला होत नाही आज. कारण की त्यांना करून दाखवायचं आहे. इथं पण आपण मनावर घेतलं तर काही पण करून दाखवतो. साध्य नुसतं मन जे विचार करतं ते माणूस करू शकतो, हे मला दाखवायचं आहे जगाला. म्हणून हे मी सोडू शकत नाही. नाहीतर हे चार महिन्या पाठीमागं पूर्ण डिलीट करून सगळं म्हणजे मी पाक वाट लावून निवांत राहायचा विचार करत होतो. हे सोशल मीडियाला सगळं पाक वाट लावून निवांत राहायचा विचार करत होतो. लाईव्ह घेऊन सांगायचं कारण एवढंच आहे मित्रांनो, दीड वर्षानंतर माझा आता नेक्स्ट पेमेंट येणार आहे. किती येणार आहे अमाऊंट सांगितलं तर मला क्राटे क्रायटेरियाचं थोडंसं प्रॉब्लेम होतं, तरी पण सांगतो. एक अमाऊंट फिक्स सांगत नाही, अंदाजे सांगतो. दहाच्या आत आणि आठच्या पुढं असं मला भेटणार आहे. दीड वर्षानंतर यूट्यूबचा पेमेंट मला भेटणार आहे. आणि माझ्या चॅनलवर कमीत कमी लास्ट अठ्ठावीस दिवसात एक करोड वीस लाख व्ह्यूज आहेत. लास्ट अठ्ठावीस दिवसात, सॉरी दहा करोड, हां दहा करोड वीस लाख व्ह्यूज आहेत लास्ट अठ्ठावीस दिवसात. टोटल दीड वर्षाचं व्ह्यूज माझ्या चॅनलवर कमीत कमी अठरा करोडपर्यंत आहेत. अठरा करोड व्ह्यूजला मला आठच्या पुढं आणि दहाच्या आत अमाऊंट भेटणार आहे. नाही जग दाखवते तसं काही नाही, अनुभव घेतल्यावर सगळं कळतं. खरं आम्ही मनापासून सांगतो ते तुम्ही ऐकला तर तुमचा फायदा आहे. तर लाईव्ह घेतो, या लाईव्हमध्ये माझे सबस्क्रायबरपेक्षा जास्त क्रिएटर्स असतात, म्हणून मी लाईव्ह घेऊन सांगायला लागलो. मी लाईव्हला कोणाला बोललो नाही अजूनपर्यंत. बारा मिनटं झाली. लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा म्हणून, कारण की मी त्याच्यासाठी सेपरेट लाईव्ह करतो, त्याच्यासाठी व्हिडिओ बनवतो, तिथं मी बोलतो. खरं मला आज सांगावंसं वाटलं म्हणून हे लाईव्ह घेऊन तुम्हाला सांगितलं मित्रांनो. आता सुधारायचं आणि सोडायचं काम तुमचं आहे. एवढंच मेहनत करत राहा. जेवढं मेहनत तुम्ही करत राहणार तेवढं सक्सेस लाईफमध्ये होणार. तुम्ही तीनशे पासष्ट दिवसामध्ये रोज दहा रुपयानं कमवायला चालू केला, तीन हजार सातशे पन्नास रुपये होतात वर्षात, सॉरी छत्तीस
ಈ ಕಡೆ ಮುಂದೆ ಬಾ, ಇಲ್ಲಿ ಅವಶ್ಯ ಇದೆ.
ಪೆಟ್ಟ ಹತ್ತೈತಿ, ಇದಕ್ಕ ಒಳಗೈತ್ ಖರೆ ಒಂದು.
हां, तीन हजार सातशे पन्नास रुपये होतात. तीनशे पासष्ट दिवसाला दहा रुपये, रोज दहा दहा रुपये वाढत गेले तर किती होतात?
ಈ ಕಡೆ ಬಾ.
हिशोब लावा, हिशोब करून विचार करून काम करा.
ನಾಕ್ ಬೇಡ ನಂಗೆ ಆಡ್ಬೇಕು.
काही नाही, आठवड्यातून एक दिवस आराम करा. खरं आठवड्यातले सहा दिवस काम करण्यात घालवा, पैसे मिळवण्यात घालवा.
ತಗೊಂಡ್ ಹೊತ್ತು ತಿನ್ನಕ್
पैसा महत्वाचा आहे, पैशाला किंमत देणं महत्वाचं आहे.
ಪಂಕುದ
पैसा महत्वाचा नाही, पैशाला किंमत देणं महत्वाचं आहे.
ಲೋಕಲ್ಲಾಗೆ ಬಿತ್ತು.
कारण की लोक पैशाला किंमत देतात.
ಬಾಡ್ಯಾ ಹೋಗ್ಯೋ.
हे मला समजायला भरपूर वेळ लागला आहे मित्रांनो.
ಈ ಕಡೆ ಬಾನಿ.
भरपूर काय बोलू शकत नाही मी तर, कारण की मला एका मोठ्या मंचवर बसून निवांत जग ऐकायला पाहिजे अशा परिस्थितीत बोलायचं आहे.
ಆ ಬಾಡ್ಯಾ ಹೋಗ್ಯೋ.
भरपूर काय बोलणं शिल्लक आहे, ते साठवून ठेवले, ते
ಇಲ್ಲ.
हार्ड हार्ड डिस्कमध्ये सगळं ट्रान्सफर करून ठेवलेलं आहे.
ಬಾಲಕು.
मांडतो तुमच्या जगासमोर. दिन्या ए ಬಿದ್ದಿನೋ ನಿಮಗೆ ಇಳಿಯತ್ತೆ ಹೇಳ್ತೀವ, ಒಮ್ಮೆ ಇಳ ಬರ್ತಾ ಇಲ್ರ?
ಇಲ್ಲ.
ಹಾ ಸಮರ್
ಏನ್ ಕೇಳ್ತಿಲ್ಲ ಒಟ್ಟ ಹುಡುಗರ.
ಇಲ್ಲ,
ಕುರೆ
ಎಮ್ಮೆ.
ಮಾಡ್ತಿಲ್ಲ.
ನೀವು ಯಾವ ಪಾಪ್ಯಾ ಬರ್ಲಿಲ್ರ?
ಇಲ್ಲ.
ಇಲ್ಲ, ಯಾಕ?
ಬೇಬಿ ಕುರಿ ಬಿಡಾಕರೆ ಆತ.
हां, तर चला मित्रांनो, लाईव्ह इथे समाप्त करूया. समजलं असेल तुम्हाला सुद्धा.
ಬಂದೈತ್ ನೋಡಿ ನಿಮ್ ಫೋನ್ ಇಡು.
Tata, bye bye.
ಬಂದೈತ್ ನೋಡಿ ವಿಡಿಯೋ.
ಹಿಡಿಯೋ.